मित्रांनो नमस्कार. वास्तू तथास्तू प्रश्न तुमचे उत्तर मकरंद सरांचे या मालिकेत आपल्या सगळ्यांचे हार्दिक स्वागत. सुंदर सुंदर खूप छान छान तुम्ही प्रश्न पाठवताय आणि मीही त्याची छान उत्तर देतोय, त्यामुळे हा प्रोग्राम जगभरात सगळीकडे बघितला जातो. जो जो भेटतोय सर तो प्रश्न उत्तराचा कार्यक्रम खूप भारी, खूप आवडतो. एका महिलेने सांगितलं आम्ही काय करतो, स्वयंपाक करताना तो मोबाईल जवळ ठेवायचा नाही, बऱ्याचशा रील्समध्ये पाहिलेलं आहे, मग आम्ही तो स्पीकरला जोडतो आणि तुमचा हा प्रोग्राम स्वयंपाक करताना, कुठलंही काम इस्त्री करताना, घरातलं घरकाम करताना, काही लोक ऑफिसमध्ये थोडासा वेळ काढून आम्ही स्टेप बाय स्टेप ऐकतोय. एका व्यक्तीने फोन केला, सर एक ते सव्वीस सगळे भाग मी तुमचे बारकाईने ऐकले, पाहिले आणि मी रोज त्या तुमच्या एपिसोडची वाट बघतो. खूप खूप धन्यवाद. हे सगळं तुमच्यामुळे आहे, कारण तुम्ही छान प्रश्न पाठवता आणि परमेश्वराच्या आशीर्वादाने मी त्याचं छान उत्तर देतो. चला पहिला प्रश्न घेऊयात. स्वाती बरहटे, सर मला माझ्या माहेरी माहेरी काका आहे, आईच्या बाजूला राहतात, त्यांनी मला बगलामुखी यंत्र दिले, ते मला म्हटले होते की फ्रेम करून लाव, मी ते लावले आहे, ईशान्य कोपऱ्यामध्ये चालेल का? बगलामुखी ही यंत्र आहे, देवीचं यंत्र आहे, ईशान्य दिशेला चालू शकते, काही प्रॉब्लेम नाही आहे. संगीता गावडे, सर गेल्या वर्षी आम्ही शेती खरेदी केली आहे, पण विहिरीमध्ये दुसऱ्याचा पण हिस्सा आहे, सतत भांडण करत आहेत, शेती मुलांच्या नावाने खरेदी केली आहे, मुलाचे नाव सूरज आहे, त्याची जन्मतारीख. लक्षात घ्या, जे काही लीगल मॅटर्स आहेत ना, शक्यतो तिथे ज्योतिष किंवा वास्तूच्या नियमांचा आपण जास्त उपाय चालत नाहीत, कारण तिथे नियम कायद्याचे लागतात. पण जमिनीचा विषय लक्षात घ्या, कुठलेही उपाय करून आपल्याला तो मुद्दा असा सोडवता येणार नाही. त्या माणसाशी चर्चा करा, तडजोड करा, लीगली जा, कोर्ट नोटीस पाठवा आणि हा विषय संपवून टाका, कारण जमिनीचा विषय आहे, हे बेसिक लक्षात घ्या. जमीन खरेदी करायची आहे, वास्तूचे उपाय करू शकतो, जमीन विक्री करायची ज्योतिषी उपाय करू शकतो, पण हा लीगल मॅटर आहे, तो कायद्याने सोडवा. अजित शिंदे, सर माझ्या घराचे बाथरूम नैऋत्य दिशेला आहे आणि शेजारी दक्षिणेला टॉयलेटही आहे, टॉयलेट आणि बाथरूम खाली टॉयलेटची टाकी उपाय सांगावे. दक्षिण नैऋत्य आग्नेयला विहीर खड्डा बोरिंग जर आला तर दोष निर्माण असतो, त्यामुळे आपल्याला शक्यतो प्रयत्न करायचा की यामध्ये वास्तूनुसार सांगितले चेंजेस बदल करून घ्यायचेत. ऑफिसच्या नंबरला कॉल करा, प्रत्यक्ष वास्तू व्हिजिट करूया, कारण हा दोष तसा मोठा आहे. मी छोटासा एक उपाय तुम्हाला असा सांगतो की आपल्याला <clears throat> घरामध्ये निगेटिव्हिटी जर असेल तर सॅलेनाईटचा टॉवर आहे, हा ऑफिसमधनं मागवा. हा ॲक्च्युली खूप सुंदर सॅलेनाईट नावाचा एक सुंदर स्टोन आहे, त्यापासनं की घरामध्ये ओव्हरऑल कुठे निगेटिव्हिटी असला हा ठेवू शकतो. ऑफिसच्या नंबरला कॉल करा आणि हा मागवा. हा तुम्ही घरामध्ये कुठल्याही प्रकारच्या निगेटिव्हिटीवरती छान उपाय आहे, पण याची टेक्निक आहे. तर टेक्निक काय पहिले समजून घ्या, कारण तुम्हाला ऑफिसमधनं हा मागवायचा आहे. सोबत सगळी माहिती मिळणार आहे. बघून घ्या, अक्षरशः सुंदर स्फटिक असा सॅलेनाईटचा टॉवर आहे. हा वास्तूच्या निगेटिव्हिटी ॲब्झॉर्ब करण्यासाठी त्याला क्लिन्झिंग प्रोसेस असते, ती सगळी समजून घ्या. मनेरी नाव आहे, त्यांनी प्रश्न पाठवला. गुरुजी नमस्कार, घराच्या मेन दरवाजासमोर घरातले देवघर लावणे चांगले की वाईट? अजिबात नाही. बाहेरील व्यक्तींना आपली तिजोरी, पुण्याची तिजोरी म्हणजे आपलं देवघर अजिबात दिसू नये. देवघर हे आपण कधीही हॉलमध्ये नसावे. निवेदिता सर नमस्कार, माझा प्रश्न असा आहे की जन्मरास आणि चालू रास वेगळी असेल तर कोणती रास गृहीत धरावी? चालू रास, नाव रास सगळं खोटं. जन्मरास, जन्मतारीख, जन्म ठिकाण आणि जन्मवेळ याच्यावरून जी रास निघते ती आपली खरी चंद्र रास, हे लक्षात घ्या. वास्तू तथास्तु कुंडलीचं मार्गदर्शन परफेक्ट असतं. साठ पानी कुंडलीसुद्धा घरपोच मिळते आणि सगळे उपायसुद्धा असतात. ऑफिसच्या नंबरला कॉल करून नाव नोंदवा. लक्ष्मण नमस्कार सर, माझे घर दहा बाय दहाचे आहे आणि आमचे टॉयलेट उत्तर दिशेला आहे, तर चालेल का? तर ॲक्च्युली अशी उत्तर दिशा काढता येत नसे. एकाने उत्तरेला टॉयलेट आहे म्हणून मला पाठवलं आणि दिशा वेगळीच निघाली, तिथं ईशान्येला टॉयलेट निघालं, कारण तिथे दिशा डायरेक्शन फिरलेली होती. त्यामुळे कधीही तुम्ही वास्तुतज्ञ बनू नका. बनायचं असेल तर चांगल्या ठिकाणी तुम्ही डिग्री डिप्लोमा करा, वर्षानुवर्ष अभ्यास करा, लोकांच्या घरात जाऊन प्रॅक्टिस करा, लाखो ठिकाणी वास्तू व्हिजिट करा आणि मग प्रेडिक्ट करा की मी माझं घर वास्तूनुसार बांधू शकतो म्हणून. कारण मी आज चोवीस वर्ष या क्षेत्रामध्ये तरीसुद्धा मी रेग्युलर कोर्सेस करतो, नवनवीन पुस्तकं वाचतो, जे ग्रंथ आहे त्यांचा अभ्यास करतो, अजूनही मी शिकतोय. पूर्ण वास्तुतज्ञ अजूनही मी समजत नाही. पण एक एक लोक नुसतं दोन दिवसाचा कोर्स करतात, आम्ही वा झालो वास्तुतज्ञ, मला सगळं येतं, आणि असे करून काहीतरी गडबडी करतात, स्वतःचं घरच पंक्चर करतात, काहीतरी तोडफोड करतात. प्रॉब्लेम आला की शेवट आहेत मकरंद सर सांभाळायला. त्यामुळे कृपया असं नका करू. प्लॅन कन्सल्टन्सी किंवा वास्तू कन्सल्टन्सी घ्या. मग आपण पाहूयात काय करायचं.
पुढचा प्रश्न असा आहे, सर अंश नाव आहे त्यांचं, सर एक प्रश्न आहे की देवघराला दार असेल तर ते लावणे चांगले का ओपन ठेवणे? देवाचे आशीर्वाद तुम्हाला कसे मिळणार? तुमच्यावरती वाईट वेळ आली तर देवाला तुम्ही बंद करून ठेवलेलं आहे. अहो, देवळाचा जो दरवाजा आहे तो रात्री फक्त बंद करण्यासाठी तो दरवाजा आहे. हा देवाचं देवघर म्हणजे तुमच्या शरीराचा आत्मा आहे, घराचा आत्मा देवघर आहे. बंदिस्त करून ठेवू नका. याचे सविस्तर व्हिडिओ देवघरावरचे माझे खूप आहेत, प्रत्यक्ष बघू बघू शकता. सुनीता सुतार, आमच्या घरामध्ये उत्तर वायव्येला टॉयलेट आहे, ते बरोबर आहे का? योग्य, काही काळजी नाही. राजेंद्र काकडे पाटील, सर मी तुमचा फॉलोअर सबस्क्रायबर आहे, फॅन आहे. मी तुम्हाला बरेच घाबरतो, तुमची मला भीती वाटते कारण तुम्ही सिंह राशीचा आहात आणि सिंह राशीची कणखर धिप्पा सिंह राशीची व्यक्ती कणखर धिप्पाड न डगमगणारी आहे. स्वभाव ही स्वभाव ही तसाच असतो. म्हणून माझा एक प्रश्न आहे. मी पहिली गोष्ट तुम्हाला सांगतो, मी यावरती यूट्यूबवरती उत्तर दिलं आहे. माझी अजिबात सिंहरास नाही आहे, सिंहरास माझी नाही आहे. मी एक उत्तम अभ्यासक आहे आणि वास्तुतज्ञ आहे. मला घाबरायचं काहीच कारण नाही आहे. कारण लक्षात घ्या की जसं तत्व तसं त्यांनी माझं तत्व नक्कीच ओळखलं आहे. अग्नितत्वाची रास आहे. पण काय होतं की शक्यतो आपली रास, आपली कुंडली ही एक्सपोज करू नये, हे आपल्या पूर्वीच्या लोकांनी सांगितले. म्हणूनच पद्धत होती की नावरस नाव, म्हणजे जन्माच्या वेळी जे नाव निघतं ना त्यानुसार आपल्याकडे नाव ठेवलं नाही जायचं, पाळण्यातलं नाव ठेवलं जायचं. पाळण्यातलं नाव लक्षात घ्या. म्हणून असा विषय की खरं नाव वेगळं की कुणी काही करू नये आणि पाळण्यातलं नाव वेगळं, लक्षात आलं. आता पुढचा त्यांचा प्रश्न आहे, मी लहानपणापासून निरीक्षण करत आहे की दक्षिण दिशेला द्वार असलेल्या घरामधील मुलगा मुलगी कसेही असले तरी गरीब श्रीमंत उंचीला कमी जास्त यांचे विवाह शंभर टक्के होतात. यामागे वास्तुशास्त्राचा काही संबंध असू शकतो का? सर असल्यास त्याची माहिती द्या. श्रीमंत गरीब उंचीला कमी, तुमचा प्रश्न काहीतरी विचित्र आहे, पण लक्षात घ्या दक्षिण दिशेचा जो दरवाजा आहे त्या दक्षिण दिशेचा दरवाजा कोणत्या पदातून आलेला आहे हे अतिशय महत्त्वाचं आहे. पण मी जिथे इथे दक्षिण दिशेमध्ये रेसिडेन्शियल आलेलं आहे तिथे गडबडीच बघितल्या आहेत. मुलांचे विवाह होणे प्रॉब्लेम, नैऋत्य दिशेत एंट्रन्स आहे, नैऋत्यला पाण्याची टाकी आहे, सगळ्या काही ना काहीतरी गडबडी ह्या होतात. त्यामुळे दक्षिण दिशेचा दरवाजा शुभ नाही आहे. लता तौर, सर माझे पती नेहमी आजारी असतात, त्यावरती उपाय सांगावे. लक्षात घ्या, ही स्पेशल टायगर I नावाची माळे माळ आमच्याकडे मिळते. टायगर I आणि ही दुसरी जी आहे सुलेमानी हकीक, या दोन्हीपैकी कोणती माळ मागवा आणि त्यांना गळ्यात घाला. निगेटिव्हिटी प्रोटेक्शनसाठी आणि आरोग्याच्या दृष्टीने अतिशय उत्तम आहे. ही टायगर I आणि ही सुलेमानी हकीकची माळ आहे. नक्कीच. सविता, सर माझ्या घराची वास्तुशांती गृहप्रवेश झाला, लाल कपड्यात नारळ बांधून ठेवणे यामागची काय प्रथा आहे? मी तुमच्या ब्लॉगची आतुरतेने वाट पाहत असते. खूप खूप धन्यवाद.
तर लक्षात ठेवा, कुठलाही नारळ जो आहे ना तो कमीत कमी बांधल्यानंतर चाळीस ते पंचेचाळीस दिवसानंतर काढला पाहिजे. नाही तर होतं काय माहिती आहे की तो जो नारळ आहे तो नारळ काय होतो, आत कुचतो, वाळतो आणि आत त्याचा सगळा काळा असा भुस्सा पडतो, म्हणजे पावडर तयार होते आणि ती निगेटिव्हिटी तयार होते. माझ्याकडे ऑरा स्कॅनरने मी चेक करतो की तो नारळ बांधलेला आहे. मी काल सोलापूरच्या इथे मोडलिंब नावाचं गाव आहे, तिथे वास्तू विजिटला एका शॉपच्या गेलेलो होतो. मी तिथे त्यांना मोठं कमर्शियल शॉप आहे, तिथे गेलो होतो. त्यांनी केव्हा वास्तुशांती सर दहा वर्षापासून नारळ तसा आहे. अरे म्हणलं त्यावरती धूळ बसली आहे, त्याच्यावरती तुम्ही जाळ्या जळमटं लागलीत आणि काय म्हणजे का तुम्ही ठेवलेलं आहे, कुठेतरी लिंबूच बांधून ठेवू, कुठेतरी ते काहीतरी असं बांधून ठेवू. अरे यांनी काही होत नाही. होत असेल तर ते छोट्या स्वरूपाचं आहे. म्हणजे गाडी पंक्चर झाली तर तुम्ही त्याला लिंबू बांधणार आहात का? त्यांनी पंक्चर निघणार आहे का? का पंक्चरवाल्याला बोलून पंक्चर निघणार आहे? हे क्लिअर कॉन्सेप्ट आहे. त्यामुळे योग्य मार्गदर्शन घेऊन पुढे नक्की जा. कृपया नारळ जास्त दिवस बांधून ठेवू नका. पंचेचाळीस दिवसानंतर विसर्जन करा. स्वाहा. पुढे शैलजा, सर अक्षय तृतीयेला श्रीयंत्र स्थापना करू शकतो का? मस्त, नक्कीच. वास्तू तथास्तू स्पेशल श्रीयंत्र गुढीपाडवा ऑफर सुरू आहे. अक्षय तृतीयेची पण आता आम्ही कंटिन्यू केली, त्यामुळे मस्तपैकी हे स्पेशल श्रीयंत्र मागवा. सोबत आसन आहे, सुंदर माहिती, काय सॉलिड आहे बघा तुम्ही हे श्रीयंत्र, अतिशय पॉवरफुल. लवकरात लवकर मागवा. अक्षय तृतीयेचा शुभ मुहूर्त अतिशय सुंदर आहे, त्याला आपण हे नक्कीच करू शकतो. नंबर दोनचं हे श्रीयंत्र आपलं रेग्युलर आहे, हे सुद्धा तुम्ही मागवू शकता. स्पेशल ऑफर चालू आहे, नक्कीच तुम्हाला घरपोच आम्ही पाठवू. यानंतरचा पुढचा प्रश्न असा आहे, वैभव कोल्हापूर, सर शौचालय कोणत्या दिशेला असले पाहिजे? तर लक्षात घ्या, शौचालय म्हणजे शौच ठिकाण आहे, विसर्जनाचं ठिकाण आहे. दक्षिण पश्चिम दिशा ही जी आहे, त्यानंतर दक्षिण पश्चिम आणि वायव्य या तीन ठिकाणं सोडून टॉयलेट शक्यतो नसावे. पुढचा प्रश्न आहे श्री आगरकर, सर आम्ही तुमचे व्हिडिओ सगळे पाहतो, तुमचे प्रॉडक्ट्स आम्ही रेग्युलर गेले दहा ते बारा वर्षापासून मागवतो. पूर्वी प्रत्यक्ष येणे होते, आता ऑनलाईन मागवतो, त्यामुळे भेट होत नाही. आपला वास्तू तथास्तू कार्यक्रम हा टी व्हीला पुन्हा केव्हा सुरू करणार आहात नक्की कळवा. यूट्यूबवरचे आम्ही सर्व व्हिडिओ पाहतो. तर पूर्वी झी चोवीस तास साम टी व्ही ते माझे सगळे व्हिडिओज होते, तेव्हापासूनचे माझे फॉलोअर्स आहेत हे आगरकर साहेब. तर लक्षात घेता काय झालं, टी व्ही लोकं कमी पाहत आहेत, मोबाईल जास्त पाहत आहेत. मग आपण काय करूयात, काळानुसार बदललं पाहिजे. त्यामुळे आम्ही काय केलं, रेडिओचे प्रोग्रॅम्स, टी व्हीचे प्रोग्राम थांबवले. आता यूट्यूबवरती काय आपला वेळ मिळतो आणि तुम्हालाही पाहिजे त्या वेळेला पाहता येतो. तर मित्रांनो, हा जो प्रोग्राम आहे तो असाच छान कंटिन्यू राहील. तुम्ही भरपूर प्रश्न पाठवत चला. पुढचा प्रश्न आहे निलेश काटे, सर आमच्या घराचा प्लॅन आम्ही वास्तूनुसार केलेला आहे, तो पाहून आम्हाला सांगाल का की वास्तूनुसार सगळं आमचं घर शंभर टक्के बरोबर आहे ना? अरे बापरे. बघा आता आपण हे वास्तूनुसार असा नुसता कागदावरती लोक प्लॅन पाठवतात. हा खूप चांगला प्रश्न त्यांनी विचारला आहे. आणि इथे मोठी चूक काय होते माहिती आहे का, ही लोक वास्तूनुसार शंभर टक्के प्लॅन म्हणजे फक्त कागदावरच vastushastra आहे का? चुकीचं आहे. भूमी जी आहे ती भूमी कशी आहे, भूमीच्या आजूबाजूला काय आहे, तुमच्या घराच्या आजूबाजूला स्मशान आहे, खड्डा आहे, विहीर आहे, खाण आहे, मोबाईलचे टॉवर आहेत, त्यानंतरनं कुठले हाय टेन्शनच्या लाईन्स गेल्या, डोंगर आहे, दर्या आहे, समुद्र आहे, हॉस्पिटल आहे, स्मशान आहे, देऊळ आहे. अरे नक्की काय हे आजूबाजूला तुमच्या काय आहे हे काय पाहणार तुम्ही? या प्लॅनवरनं काय करणार? या प्लॅनवरनं वास्तू फक्त दहा टक्के कळते, दहा टक्के. चुका करताय तुम्ही घर बांधताना, तिथे पैसे वाचवायला जातात. आज तेच झालं नाही सर, काय झालं त्यावेळेला आम्हाला तुमची आमची फी परवडली नाही. मग आता काय झालं, जेव्हा तिथे पाच पाच दहा दहा लाख रुपये दवाखान्यात घातले तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की घर बांधायच्या आधीच त्यावेळेला सरांना फी दिली असती तर. अरे फी कशासाठी घेतली जाते? पुण्यावरनं मी एवढं ट्रॅव्हलिंग करत, रिस्क घेत बाय कार तुमच्याकडे येतोय, भले गोवा असू दे, गुजरात असू दे, मध्य प्रदेश असू दे किंवा अजून कुठे कोकण असू दे किंवा कुठल्या, कुणीही येत नाही, कुणी सगळे इथे टेबलावर बसून काम करतात. मकरंद सर एकटे जातात तिथे वास्तू व्हिजिट कन्सल्टन्सीला. ही रिस्क नाही. तुम्ही तिथे घराच्या प्लॉटसाठी तुम्ही पन्नास लाख देणार, घर बांधायला तुम्ही तिथे पन्नास लाख खर्च करणार, वीस वीस पंचवीस लाखाचं तुम्ही त्यावर फर्निचर करणार, म्हणजे एक दीड करोडच्या फ्लॅटला, एक दीड करोडच्या घरासाठी चाळीस पन्नास हजार रुपये खर्च करणे मूळ पाया नाही का बांधकामाचा? मग यासाठी योग्य मार्गदर्शक नको का? सळया, सिमेंट, कुठल्याही पद्धतीचं तुम्ही घरातलं मटेरियल, इंटेरियर, फर्निचर हे टॉप ग्रेडचं वापरणार ना की नाही आमचं बजेट नाही. गुरुजींना, वास्तुतज्ञाला आणि ज्योतिषतज्ञाला यायला यांच्याकडे बजेट नाही, पण दोन दोन लाखाचं टी व्ही येणार.
फर्निचर चाळीस लाखाचं करणार, घराला रंग जबरदस्त देणार. का तर घर छान दिसलं पाहिजे, पण घरातली माणसं टिकली पाहिजेत, घरातल्या माणसांचं आरोग्य टिकलं पाहिजे. यासाठी वास्तूचा योग्य तज्ज्ञ तुम्हाला पाहिजे हे लक्षात ठेवा. सहा सहा महिना प मी मला अजून काम मिळावं म्हणून मी सांगत नाही आहे, मी तुमच्या कुटुंबाचं चांगलं व्हावं यासाठी सांगतोय. परमेश्वराच्या कृपेने वर्षानुवर्षाच्या अपॉइंटमेंट माझ्या फिक्स्ड आहेत. का तर सत्य सांगणारा हा एकमेव व्यक्ती आहे. त्यामुळे मित्रांनो लक्षात ठेवा, फक्त प्लॅनवर घरं बांधू नका, प्रत्यक्ष वास्तू व्हिजिट करून नक्की करा. प्रॉडक्ट्स आणि वास्तू तथास्तूची परफेक्ट सर्व्हिस हवी असेल तर नव्वद एकवीस नऊशे सहाशे या नंबरला कॉल करा. शुभम भवतु, शुभाशीर्वाद.